gadhinglajचे माजी आमदार आणि gadhinglajचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर एस एस घाळी यांचा आज स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त गेली अडतीस वर्ष डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार देण्यात येतो आणि यंदाच्या वर्षी डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना हा पुरस्कार दिलेला आहे आणि राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार जो आहे हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर डॉक्टर राजेंद्र हिरेमठ आहेत आपल्यासोबत. प्रतिष्ठा मानला जातो हा पुरस्कार, कसं वाटतं पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि काय सांगाल घाळी कॉलेजच्या या
निश्चितच खूप आनंद झालेला आहे, कारण याआधी खूप पुरस्कार मिळाले, परंतु माझ्या जन्मभूमीतला हा पहिला पुरस्कार आहे आणि त्यामुळे त्याचं कौतुक आणि त्याचं महत्त्व निश्चितच खूप जास्त आहे. एकूण घाळी या संस्थेच्या टीमने ज्या प्रकारे या पुरस्काराची सर्व योजना केली आणि आज जो हा कार्यक्रम घडवून आणला तो अतिशय भावनाप्रधान होता आणि त्यामुळे या पुरस्काराचा मी खूप आनंदाने स्वीकार केला आणि त्याचा खूप खूप आनंद आहे. कायम स्मरणात राहील असा हा पुरस्कार सोहळा होता. त्यामुळे घाळी टीमला सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. खरं म्हणजे युवा पिढी पिढीने आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करायला पाहिजे. आपल्या समस्यांमध्ये गुरफटून न राहता त्या समस्यांवरती मात करता येतो अशा प्रकारचा आत्मविश्वास बाळगला तर कुठलीही समस्या ही समस्या न राहता ते एक यशस्वी असं एक प्रयोजन होऊ शकतं. त्यामुळे तरुण पिढीने कायम सकारात्मक वृत्ती ठेवली तर समस्या ह्या समस्या राहत नाही. त्यामुळे त्या पद्धतीने त्यांनी think positive, I can do it अशा प्रकारचा ॲटिट्यूड ठेवला आणि स्वतःला कमी न लेखता, अहंकार नाही परंतु स्वतःविषयी एक आत्मविश्वास, I am the best अशा प्रकारची भूमिका ठेवली तर यशस्वी होणं अतिशय सोपं आहे. दोन गोष्टी मी आज मुद्दाम घोषणा नाही केली, परंतु एकूण कौशल्य विकास हा एकूण आपल्या विकासाचा मार्ग आहे. जी बेरोजगारी बेरोजगारी म्हणतो आपण, ती बेरोजगारी ही चॉईस बेस्ड बेरोजगारी आहे. कारण माझं शिक्षण, माझं कौशल्य एक प्रकारचं आहे आणि मी नोकरी एक वेगळ्या पद्धतीची डिमांड करतो, त्यामुळे ते बेरोजगार राहतात. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये या भागामध्ये कौशल्यावर आधारित काही कोर्सेस, म्हणजे उदाहरणार्थ प्लंबिंग, आज प्लंबर्स मिळत नाहीत आपल्याला, तर प्लंबिंगचा एक कोर्स, इलेक्ट्रिक, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स दुरुस्तीच्या असे काल कालानुरूप ज्याची गरज आहे असे काही कोर्सेस इथल्या काही संस्थांच्या मदतीने लवकरच सुरू करण्याचा मानस आहे. उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मी मागच्या वर्षी इथल्या मठामध्ये एक उद्योजकता प्रेरणा शिबिर घेतलं होतं आणि त्यामध्ये विविध उद्योगांच्या एक संधी काय आहे, आर्थिक नियोजन कशा पद्धतीने करता येईल, सरकारी पॉलिसीज कशा प्रकारच्या आहेत याची खूप सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि gadhinglaj एम I D C मध्ये अनेक उद्योग येऊ शकतात, प्लॉट्स बरेच रिकामे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी अन्न प्रक्रिया असेल किंवा गार्मेंट फॅक्टरी सारखे असतील असे अनेक, किंवा आपल्याला जे अन्नधान्याचं हे वाढवायचं असतं, त्याचं लाईफ वाढवायचं असतं, त्याच्यासाठी कोल्ड स्टोरेज, चिलिंग प्लांट अशा प्रकारचे उद्योग उभे राहू शकतात आणि ते क्लस्टरच्या माध्यमातून करता येतील, त्यासाठी मी प्रयत्न करतो.
तर आपण पाहिले की डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना हा पुरस्कार मिळाल्यामुळे एक प्रेरणा मिळाली असून इथून पुढे या gadhinglaj विभागामध्ये भरीव काम करण्याचा उद्देश किंवा संकल्प असल्याचा आज या पुरस्कारानंतर लाईव्ह टुडे बोलताना डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांनी मत व्यक्त केलं. gadhinglaj live today marathi nitin more.